देगलूरात रमजान ईद उत्साहात संपन्न, विविध जाती धर्माच्या जनतेकडून शुभेच्छांचा वर्षाव. रमजान ईद निमित्त देगलूर शहरातील ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांकडून नमाज अदा करण्यात आली.
الله أكبر. الله أكبر.
यावेळी संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी आणि राष्ट्राच्या प्रगतीसाठी प्रार्थना करण्यात आली. नमाज अदा केल्यानंतर शहरातील विविध जाती धर्माच्या लोकांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यातून हिंदू मुस्लिम बंधुभाव आणि राष्ट्रीय एकात्मता दिसून आली. मागील अनेक वर्षापासून देगलूर शहरात विविध सण मोठ्या उत्साहात पार पडले. सर्व जाती धर्मातील लोक एकत्र येऊन सर्व सण साजरे करतात. ही बाब देगलूरकरांसाठी अभिमानास्पद आहे. या रमजान ईदच्या पवित्र सणानिमित्त ईदगाह मैदानावर मोठ्या प्रमाणात जनसमुदाय पाहावयास मिळाला. राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक स्तरातील लोकांनी चांगलीच हजेरी लावली. या प्रसंगी देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर, माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेसचे शहराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मीकांत पदमवार सावकार, माजी नगराध्यक्ष शंकरराव कंतेवार, माजी उपनगराध्यक्ष अविनाश नीलमवार, माजी उपनगराध्यक्ष बालाजी टेकाळे, माजी उपनगराध्यक्ष बालाजी रोयलावार, माजी जिल्हा परिषद सदस्य निवृत्ती कांबळे सांगवीकर, देगलूर महाविद्यालयाचे सेवानिवृत्त उपप्राचार्य प्राध्यापक उत्तमराव कांबळे, शिवसेनेचे महेश पाटील यांच्यासह विविध पक्षाचे आणि संघटनेचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक आणि मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता. या कार्यक्रमास देगलूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे आणि सर्व सहकारी रमजान ईद शांततेत संपन्न होण्यास महत्त्वाची भूमिका बजावली. मिलिंद वाघमारेसह स्मिता पाटील, Mind Light media.
आज पवित्र असा रमजान सण मोठ्या उत्साहात देगलूर शहरामध्ये साजरा केला जातो आणि आपण या विभागाचे आमदार म्हणून कार्यरत आहात. अनेक महोत्सवामध्ये आपला सहभाग नेहमीच असतो. तर आज या सणानिमित्त काय सांगाल?
सर्वप्रथम मी माझ्या तमाम मुस्लिम बांधवांना रमजान सणाच्या, ईदच्या या पवित्र सणाच्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा माझ्या भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीनं व अंतापूरकर परिवाराच्या वतीने मी या ठिकाणी देतो.
या सणाचं महत्त्व खूप मोठं आहे. आज तमाम मुस्लिम बांधवांमध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे आणि देगलूर या ठिकाणी आत्ताच तमाम मुस्लिम बांधव एकत्र येऊन या ठिकाणी नमाज अदा केली आणि सर्व समाज आणि सर्व बांधव या ठिकाणी एकत्रित येऊन त्यांना शुभेच्छा त्या ठिकाणी देत आहेत आणि अशा प्रकारचं सलोख्याचं वातावरण हे नेहमीच देगलूरमध्ये राहिलं आणि यापुढेही राहील याची मला या ठिकाणी खात्री आहे.
देगलूर शहरातील सर्व मुस्लिम बांधवांना पवित्र रमजान ईद निमित्त मी सर्वांना माजी नगराध्यक्ष या नात्यानं सर्वांना शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे आम्ही रमजानमध्ये आमचे मार्गदर्शक, आमचे गोरगरिबांचे कैवारी जलील शेठ यांच्या घरी इफ्तारच्या निमित्त आणि सणाच्या निमित्त दरवर्षी आम्ही या ठिकाणी भेट देत असतो. हो, या ठिकाणी जे देगलूर शहरातील व महाराष्ट्रातील, भारतातील सर्व मुस्लिम बांधवांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज एक महिन्याचा पवित्र रोजाचा महिना संपून रमजानीचा दिवस उजडलेला आहे. सर्व मुस्लिम बांधवाला माझ्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी ईद उत्सव फार मोठ्या आनंदाने साजरा झाला आणि मुस्लिम समाजाचे बहुसंख्य लोक या ईदगावर जमा झाले आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या ह्याच्यानं झाले आणि इथं म्हणजे सगळं जात भेद काही नसता सगळं एक होऊन इथं ईद साजरी करतात. असंच पुढे चालू राहणार.
आज ईद उल फित्र हा मुसलमान बांधवाचा पवित्र सण. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आमच्या देगलूर तालुका आणि शहरामध्ये अत्यंत चांगल्या रीतीने साजरा होत आहे. अत्यंत शांततेनं हिंदू मुसलमान भाईचारा याप्रमाणे हा सण साजरा होत आहे. यामध्ये आम्हाला अत्यंत खुशी आहे. कालच हिंदू बांधवाचा गुढीपाडवा झाला, आज मुस्लिम बांधवाचा ईद उल फित्र एकोप्यानं, अत्यंत शांततेनं सगळ्या समाजानं या ठिकाणी आम्ही दरवर्षी करतो. या ठिकाणची आम्ही आमदार साहेब, कंतेवार साहेब दरवर्षी या ठिकाणी येतो, मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो. कायम मुस्लिम बांधवांना अत्यंत चांगल्या आम्ही शुभेच्छा देऊन आपली रजा घेतो.
आज रमजान ईद निमित्त देगलूर शहरातील सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रथम मी देगलूर शहरातील सर्व मुस्लिम मुस्लिम बांधवांना पवित्र रमजान ईद निमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. महिनाभर सर्व मुस्लिम बांधव उपवास ठेवतात आणि त्यानंतर आज हा त्यांचा शेवटचा उपवास म्हणून रमजान, त्यानिमित्ताने मी माझ्या पक्षाकडनं, माझ्या परिवाराकडनं मी सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या रामनवमीच्या देगलूर शहर परिसरातील सर्व नागरिकांना रामनवमीच्या शुभेच्छा देतो.
आज पवित्र रमजान महिन्यानिमित्त देगलूर शहर व ग्रामीण भागातील सर्व समाज बांधवांना मी पवित्र ईदच्या खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो व सर्वांना सुख, समृद्धी आणि शांती लाभो असं मी प्रार्थना करतो.
पवित्र अशा रमजान ईदच्या मी सर्वप्रथम संपूर्ण भारतीयांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज देगलूर शहरामध्ये ईदगाह मैदानावर आज हिंदू, मुस्लिम, बौद्ध अनेक माझ्या सर्व भारतीयांनी एकत्र जमून एक आदर्श उभा केलेला आहे. परवाच संजय आवटे सरांनी म्हटल्याप्रमाणे देगलूर हे संपूर्ण व्यापक भारताचं दर्शन होणारं शहर आहे. तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्राच्या बॉर्डरवर असणाऱ्या या देगलूर शहराचं एक वेगळं विविध आहे की जिकडे सबंध देश हिंदू मुस्लिम म्हणून किंवा धर्म आणि जातीच्या नावावर जळत होता, तेव्हा माझा हा देगलूर शहर शांततेचा संदेश देत होता. म्हणून आज या पवित्र रमजान दिनी आम्ही सबंध भारतीयांना एक सुख, शांती आणि समृद्धीचा संदेश देतो. आणि सर्वात महत्त्वाचं, आत्ताच एक आमचे बुजुर्ग काका म्हणाले, देगलूर पे खुदा का नूर, आणि ज्याला कन्नडमध्ये देगलूर म्हणजे देवांचं गाव, देवांचं गाव, अशा पवित्र अशा या माझ्या भूमीमधून मी संपूर्ण भारतीयांना पवित्र रमजान महिन्याच्या शुभेच्छा देतो आणि या राज्यात आणि या देशात सुख, समृद्धी आणि शांती लाभो हीच इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज फक्त भारतात देगलूरमध्येच नव्हे तर पूर्ण जगामध्ये रमजान हा सण साजरा केला जातो. रमजान हा सण सगळ्यांसोबत भाईचारा, सगळ्यांसोबतच स्नेहवृद्धिंगत व्हावा. आणि आज जे आपण ईदगामध्ये पाहिले, मी आज पूर्ण वेळ होतो, तर सगळ्यांच्या सुख, समाधान आणि शांतीसाठी इथे दुवा केली जाते, इथं अर्चना केली जाते. तर त्याप्रमाणे सगळ्यांचंच भलं हो, सगळ्यांचं कल्याण हो, हा संदेश, इस्लामचा संदेश आपण सर्वांना पसरू आणि सगळ्याच धर्माचा संदेश हाच आहे. एवढं मी बोलून आजच्या दिवशीचं सगळ्यांना शुभेच्छा देतो. रमजानच्या शुभेच्छा खूप खूप. जय हिंद.